आज आमच्या इथे आहे आठवडे बाजार. गुरुवारचा असतो आमच्याकडे आठवडे बाजार. तर अशा बऱ्यापैकी भाज्या वगैरे आणलेल्या आहे. आठवड्यातून भाजी वगैरे आणावंच लागते. तर मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात जरा भाजी बरी वाटली, म्हणजे स्वस्त वाटली थोडीशी दहा पाच रुपयांनी. तर बघा सगळे भाजी वगैरे आणलेलं आहे आणि प्रांजलला आणलेला आहे केक. तर आता थोडीशी प्रांजलची बडबड आहे का.
हाय नमस्कार मित्रांनो, फॅमिली. आज मम्मीने भाजी आणली आहे पा, तुम्हाला दाखवणार आहे मम्मी. आता माझ्यासाठी मम्मीने स्पेशल केक आणलाय, पेस्ट्री केक आणलाय मम्मीनी, तर ते तुम्हाला दाखवते मी. चला, Pastry cake.
काय आणलंय? Pastry cake आणलंय?
हम्म हे आते हे पा.
कुठे? का बरं आणलं माहिती का? काय आज
आज ना माझं ना मी ना अं, कशासाठी आणलंय
मला काय माहिती?
आता बघा, माझ्या मम्मीने कोणतं केक आणलाय.
केक नाही, पेस्ट्री आहे, रसमलाई पेस्ट्री. स्पून घे.
रसमलाई स्पून या त्याचे या ते.
कुठे? हम्म
आता काढूयात आपण याला,
याला काढायचं पहिले साईडने प्रांजल.
याला काढूयात असं साईडनी.
हम्म व्यवस्थित काढ, नाही तर पडणार मग तुझ्याकडून. त्या साईडचं पण काढ.
हे पा,
हम्म वाव, मज्जा आहे बा प्रांजलची.
हे पा, ही पा. आता इथून असं घेते मी. आता इथून मी प्लेटमध्ये ठेवते.
हम्म
आता एकूण किती आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते मी.
हम्म <laughs> टेस्ट करून दाखवणार.
हा, हे मधलं दाखवते
रसमलाई ते.
रसमलाई.
हम्म
हे पा. हम्म पण हे तर मामी आहे.
यमी आहे.
हम्म
भाजी काय ना,
<laughs>
भाजी चपाती खाणार ना? खाणार ना?
तिथे गेल्यावर मी ना मी केकच खाल्ला.
कुठं गेल्यावर?
अगं बड्डे होता ना तेव्हा माझा.
हां, तुझ्या बड्डेला मग तू केकच खाणार ना, तुला तर केक तर फेवरेट आहे. हां,
आता खाते बा, घरचे खाऊन बघते.
केक खाती?
नाही हे कर नाही खाल्लं. थांब मी हा आता खाते.
तर तू साईडला हो आता, मी काय काय भाज्या आणल्या त्या दाखवते.
मला एक केक
तू साईडला घे ना तुझा केक. आता जरा कोथिंबीर स्वस्त झाली आहे, नाहीतर पन्नास रुपयाशिवाय काय कोथिंबीर भेटत नव्हती.
दाखवतो
आज मस्त कोथिंबीर भेटली आहे वीस रुपयाला, मग आणली आहे. बघू आता याचे धपाटे वगैरे करू उद्या. आणि पालक काय स्वस्त नाही झाला, पण म्हटलं आता खूप दिवस झाले पालक काय आणलं नव्हतं, मग पालक आणले. पालक तीस रुपयाला दिले.
मम्मा, हे ना हे ना ते क्रीमचं बनलं असतं, क्रीम.
आणि हा प्रांजलचा खाऊ आहे. प्रांजलला अधून मधून आठवण आल्यावरती लागतो चुरून.
आणि हे बी माझं फेवरेट आहे.
हां, तर नायलॉन आहे, साबुदाणा, परत शेव आणली आहे, चिवडा आणला आहे थोडासा, प्रांजलला लागतो खायला. तिला मध्ये मध्ये भूक लागती आणि मग शाळेतून आल्यावर पण विचारते काय आहे का, काय आहे का. भाजी चपाती पण खाती, पण तिला मध्ये मध्ये लागतं वेगळं वेगळं, म्हणून तिच्यासाठी आणूनच ठेवावं लागतं काही ना काही. तर दुधी भोपळा आणला आहे आणि हा लाल भोपळा आणला आहे. तर लाल भोपळा हा तीसला अर्धा भेटला आणि दुधी भोपळा हा वीस रुपयाला भेटला. कोणता पण घ्या, वीसलाच होता. आणि शेवगाचे शेंगा आणले तर ह्या तीसला पावशेर होत्या.
ते बी माझं फेवरेट आहे.
त्याच्यानंतर कारले पावशेर आणले, त्याच्यात कारले दोनच बसले, तर हे पण वीसला पावशेर नाही तीसला पावशेर होते. आणि लिंबू आणले दहाचे आणि वीस रुपयाचे वांगे आणले आणि सिमला मिरची पण वीसचे आणली आहे. आणि याच्यामध्ये तांदूळ होते, तांदूळ नव्हते घरात, तिथं होते तांदूळ, मग एक किलो तांदूळ आणले. काली मूछ असं नाव आहे तांदळाचं. आणि हे गिलके पण आणलेत, तर गिलके आहे वीस रुपयाचे. असं काय आजचा भाजीपाला आहे.
हे पण माझं केक.
हां, तर आत्ताच सगळा भाजीपाला आणला आहे आणि ठेवलं आहे आता बॉक्समध्ये, फ्रीजच्या बॉक्समध्ये. तर आता सगळं आवरते आणि आठवड्यात एकदा तरी भाजी वगैरे आणावं लागते, सारखं कडधान्य वगैरे याच्याने काही जमत नाही. पण आता बऱ्यापैकी थोडा भाजीपाला बरा भेटतोय, नाही तर मागच्या आठवड्यामध्ये काहीसुद्धा कमी होत नव्हते पैसे, चाळीस रुपये पावशेर, तीस रुपये पावशेर. आता सगळं पंचवीस वीस असं झालं आहे. तर बरं वाटलं जरा यावेळेस भाजी स्वस्त भेटली थोडीशी, स्वस्त नाही पण त्या मानाने मागच्या आठवड्यापेक्षा यावेळेस बरे भेटली. तर चला, तुम्ही पण भाजी वगैरे आणत असेल. प्रांजलचं चालू आहे केक खायचं, प्रांजलला केक खूप आवडतो, घरी बनवत असते पण बरेच दिवस झाले आता काय कोणाचा बर्थडे वगैरे नव्हता, मग काही सामान वगैरे पण आणलं नव्हतं. आणि आज बनवली आहे अख्खा मसूर, त्याची मी रेसिपी पण काढली, ती पण चॅनलवर येईल. आणि चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.
Good night.
Good night.
Good night.